आवाजप्रमाणे यावर्षी दहडीचा हे बघा गेल्या सलग चार वर्षापासून आपण शिव चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं आपण जालना शहरामध्ये संपूर्ण जालना जिल्ह्याच्या जनतेची सांस्कृतिक भूग भागवण्यासाठी आपण या दहंडीचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्हाला याची जाणीव की जालना शहरामध्ये श्रीकृष्ण भगवानचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्त आहे आणि म्हणून आपण शिव चैतन्य दहीहंडीच्या शिवचैतन्य देहांडीच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आपण ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहीहंडी साजरी करतो आणि आज संध्याकाळी सहा वाजता या चंद्रशेखर आझाद मैदानावर भव्यदिवी अशी दहीहंडी आपण साजरी करणार आहोत आणि यासाठी अत्यंत फेमस असलेले संजीव राठोड की ज्यांना दोन कोटी लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि या ठिकाणी त्यांना आपण पाचारण केलेलं आहे दरवर्षी सिने अभिनेता असतो सिने अभिनेत्री असते आणि म्हणून यावर्षी गान सम्राट आणि भजन सम्राट संजीव राठोड यांना आपण बोलवलेला आहे या कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी मान्यवर उद्योगपती आणि सर्वसामान्य जनता बंधू भगिनी मोठ्या संख्येनं आज संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहतील आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आनंद या दहीहंडीच्या माध्यमातून घेतील श्रीकृष्ण दहीहंडी आपण ह्या दरवर्षी साजरी करतो परंतु यावर्षी शिवचैतन्य दही शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं ज्या प्रतिष्ठानच्या अध्यक्ष प्रतीक भैया दानवे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळानं अत्यंत सुरेख असं नियोजन या ठिकाणी केलं तुम्ही अगोदर पाहिलं असेल की पुणे नाशिक ठाणे अशा शहरांच्या प्रमाणे आपण जालन्यामध्ये अत्यंत चांगलं नियोजन या ठिकाणी केलं आणि मोठ्या संख्येनं जनता या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित राहतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे